मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासगी बँकांना शेतकरी कर्जाच्या मुद्द्यावरून चांगलंच खडसावलं आहे. शेतकऱ्यांना कर्ज देताना CIBIL स्कोर पाहू नका असं आम्ही वारंवार सांगितलं आहे. गुन्हे देखील दाखल केले आहेत, तरीही तुम्ही ऐकत नाही. यावर तोडगा काय काढणार ते तुम्हीच सांगा, अशा शब्दात फडणवीसांनी बँकांना फटकारलं आहे. राज्यस्तरीय बँकर समितीची बैठक आज पार पडली. यामध्ये ICICI, HDFC, axis बँकेच्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी चांगलंच फायलावर घेतलं. कोणती बँक शाखा CIBIL मागत असेल तर त्या बँकेवर कारवाई करण्यात येईल असा निर्णय मला तुमच्याकडून आजच हवाय, असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. रिझर्व्ह बँकेने सुद्धा असेच आदेश दिले आहेत, तर उल्लंघन करणाऱ्या बँकांवर सरकारने गुन्हा दाखल केलाय असं देखील फडणवीसांनी स्पष्ट केलंय. बँकांनी शेतकऱ्यांना अधिक सहकार्य करावे असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. यावेळी दुष्काळी परिस्थिती नसल्यामुळे पीक चांगलं येणार आहे. बँकांनी अशात शेतकऱ्यांना अधिक सहकार्य करायला हवं. महाराष्ट्रात FPO मोठ्या संख्येने असून MSME सुद्धा सर्वाधिक आहेत. राज्यात गुंतवणुकीचा मोठा ओघ असून दावोसमधून 16 लाख कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात येणार आहे. महाराष्ट्र स्टार्टअपची राजधानी असल्यामुळे लक्ष दिल्यास मोठ्या संख्येने रोजगार निर्मिती होईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. राज्य सरकारने याआधीही बँकांना सूचना दिल्या होत्या. शेतकऱ्यांना कृषी कर्ज देताना बँका आणि फायनान्स कंपन्या CIBIL स्कोअरची अट घालतात, त्यामुळे शेतकरी दुसरा पर्याय निवडतो आणि खासगी सावकाराकडे जाऊन बळी पडतो. त्यामुळे रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केलं होतं की शेतकऱ्यांसाठी सिबिलची अट नाही. शेतकऱ्यांना कर्ज देताना ही अट काढून टाका असे राज्य सरकारने याआधी देखील निर्देश दिले होते. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या धमाक्यासह. तोपर्यंत जय श्रीराम.